नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Amar Classesमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्ग बारावी वाणिज्य विषय वाणिज्य संघटन व व्यवस्थापन यामधील प्रकरण पाच व्यवसायातील उभरत्या पद्धती येथील एका नवीन भागाला सुरुवात करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण ई व्यवसायाच्या मर्यादा या टॉपिकला सुरुवात करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक गोष्टीला मर्यादा असतात. तशाच प्रकारे जो ई व्यवसाय केला जात असतो, मग ई व्यवसाय म्हणजे जो इलेक्ट्रॉनिक पद्धतीने व्यवहार केला जातो, इलेक्ट्रॉनिक पद्धतीने जे व्यवसाय केला जात असतो त्यालासुद्धा काही मर्यादा आहेत. मग त्या कोणत्या कोणत्या मर्यादा आहेत, तर त्या मर्यादांचा विद्यार्थी मित्रांनो आजच्या भागामध्ये आपण अभ्यास करणार आहोत. आजच्या भागामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण अभ्यास करणार आहोत. मग कोणत्या मर्यादा आहे, तर त्याच्यामधली पहिली मर्यादा आहे की वैयक्तिक संबंधाचा अभाव. आता वैयक्तिक संबंधाचा अभाव म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, तर ज्यावेळी ज्यावेळी आपण इलेक्ट्रॉनिक पद्धतीने व्यवहार करत असतो, म्हणजे इलेक्ट्रॉनिक पद्धतीने वस्तूंची खरेदी विक्री केली जात असतो, त्यावेळी जो वस्तू घेणारा व्यक्ती आहे, म्हणजे समजा हा एखादा व्यक्ती आहे, हा एखादा व्यक्ती एखाद्या वेबसाईटला जातो, एखाद्या वेबसाईट एखाद्या वेबसाईटवर जातो आणि एखाद्या वेबसाईटवरून वस्तू खरेदी करत असतो. मग वस्तू खरेदी करत असताना विद्यार्थी मित्रांनो त्या वेबसाईटवरील जी वस्तू आहे त्या वस्तूचा त्या व्यक्तींना फक्त फोटो पाहता येतो. का पाहता येतो? फोटो पाहता येतो. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो तो व्यक्ती वस्तूला तो व्यक्ती वस्तूला प्रत्यक्षामध्ये हात लावू शकत नाही, वस्तूला प्रत्यक्षामध्ये हात लावू शकत नाही आणि हात न लावल्यामुळं त्या वस्तूमध्ये कोणती गुणवत्ता आहे ही गुणवत्ता आपल्याला माहीत पडत नाही. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, समजा एखादा व्यक्ती ऑनलाईन पद्धतीने वस्तू खरेदी करत असेल तर वस्तू खरेदी करत असेल तर एखादा शर्ट खरेदी करत आहे समजा, तर तो शर्टाला आपण प्रत्यक्षरित्या हात लावून पाहू शकत नाही. तो कधी पाहता येते विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळी ती घेतलेली वस्तू आपल्या घरी येईल, आपल्या हातामध्ये येईल, त्यावेळी विद्यार्थी मित्रांनो आपण त्याला हात लावून पाहू शकतो. म्हणजे ई व्यवसायाचा ही एक एक मर्यादा आहे की ज्यावेळी आपण एखादी वस्तू घेतो त्यावेळी त्या वस्तूला आपण प्रत्यक्षामध्ये हात लावून पाहू शकत नाही. म्हणजे या ठिकाणी वैयक्तिक संबंधाचा अभाव असतो. म्हणजे प्रत्यक्षामध्ये त्या वस्तूचा आणि आपला ते वस्तू घेताना संबंध येत नाही. तर वस्तू घेतल्यानंतर ती वस्तू ज्यावेळी आपल्या घरी येते, म्हणजे आपण या ठिकाणी राहत असू आणि या ठिकाणाहून वस्तू ज्यावेळी आपल्या घरी येते त्यावेळी विद्यार्थी मित्रांनो त्या वस्तूला आपण हात लावून पाहू शकतो. आणि समजा आपण जी वस्तू घेतली ती वस्तू जर चांगली निघाली नाही तर विद्यार्थी मित्रांनो त्यामुळं आपण थोडे नाराजसुद्धा होत असतो आणि वस्तू ते परत रिप्लेस पाठवत असताना अनेक प्रकारच्या समस्या, अनेक प्रकारचा त्रास आपल्याला सहन करावा लागतो. विद्यार्थी मित्रांनो, दुसरा आपण या ठिकाणची मर्यादा अभ्यासणार आहोत. दुसरा ठिक दुसरी मर्यादा म्हणजे कोणती? वितरणाची वेळ. वितरणाची वेळ. जसं विद्यार्थी मित्रांनो, ज्या ऑफलाईन पद्धतीने वस्तू आपण खरेदी करत असतो, म्हणजे समजा एखादा हा व्यक्ती आहे हा व्यक्ती आहे हा व्यक्ती जर बाजारामध्ये गेला, बाजारामध्ये गेल्यानंतर समजा याला एखादा शर्ट घ्यायचा आहे, तर बाजारामध्ये गेल्यानंतर हा दुकानामध्ये जाईल. दुकानामध्ये गेल्यानंतर व त्या ठिकाणी शर्ट पाहिल, जो शर्ट आवडला त्या शर्टाचे दुकानदाराला पैसे त्या दुकानदाराला शर्टाचे पैसे देईल आणि शर्ट घरी घेऊन येईल आणि आणल्याबरोबर तो शर्टाचा वापर करू शकतो. पण विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळी एखादा व्यक्ती ज्यावेळी एखादा व्यक्ती ऑनलाईन पद्धतीने वस्तू खरेदी करत असतो, तर या ठिकाणी वस्तू वितरण करण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो वेळ लागत असतो, उशीर होत असतो. म्हणजे वस्तू घेतल्याबरोबर वस्तू आपल्या हातामध्ये भेटत नाही. वस्तू घेतल्याबरोबर वस्तू आपल्याला हातामध्ये भेटत नाही. वस्तू घेतल्यानंतर आपल्याला काही दिवस विद्यार्थी मित्रांनो वस्तूसाठी वाट पाहावी लागत असते. वस्तूसाठी वाट पाहावी लागत असते. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आपण जर आजच्या घडीला एखादी वस्तू ऑनलाईन साईटवर नोंदवली तर चार आठ ते दहा दिवसांनी विद्यार्थी मित्रांनो ती वस्तू आपल्याला मिळत असते. म्हणजे तोपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागत असते. विद्यार्थी मित्रांनो, तिसरी आपण मर्यादा पाहणार आहोत. तिसरी मर्यादा म्हणजे कोणती? तर सुरक्षा समस्या. आता सुरक्षा समस्या म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो? तर ज्यावेळी आपण ज्यावेळी विद्यार्थी मित्रांनो आपण ज्यावेळी आपण एखादी वस्तू खरेदी करतो, खरेदी करत असताना जर ऑनलाईन पैसे देत असू, म्हणजे आपण ज्यावेळी वस्तू घेत असतो, वस्तू घेत असताना विद्यार्थी मित्रांनो आपल्याला पैसे देण्याचे अनेक ऑप्शन असतात. त्याच्यामध्ये कॅश ऑन डिलिव्हरी असतो, बरोबर आहे, ऑनलाईन पद्धतीने पैसे देता येत असतो, ठीक आहे. तर हे ऑनलाईन पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो म्हणजे ऑनलाईन पद्धतीने पैसे देत असताना आपले खाते हॅक करण्याची सुद्धा शक्यता असते. मग कशा पद्धतीने खाते हॅक करण्याची शु शक्यता असते विद्यार्थी मित्रांनो? त्या ठिकाणी आपल्याला अकाउंट नंबर टाकावा लागतो, आपलं नाव टाकावं लागतो, आपल्या बँकेचं नाव टाकावं लागतो. म्हणजे आपली माहिती, आपल्या वैयक्तिक खात्याची माहिती विद्यार्थी मित्रांनो आपल्याला त्या संबंधित वेबसाईटला द्यावं लागत असतो आणि यामुळं आपले खातेसुद्धा हॅक होण्याची शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्यवसायामध्ये अनेक प्रकारच्या नवनवीन कंपन्या येत असतात आणि या नवनवीन कंपन्या ऑनलाईन पद्धतीने व्यापार व्यवसाय करत असतात. काही काही कंपन्या आहेत विद्यार्थी मित्रांनो अशा की ज्या संबंधित ग्राहकाच्या खात्यामधले पैसे हे आपल्या खात्यामध्ये वाढती करत असतात. म्हणजे या ठिकाणी सुरक्षाविषयक समस्यासुद्धा विद्यार्थी मित्रांनो आपल्याला आढळून येताना दिसतात. नंतर चौथी समस्या विद्यार्थी मित्रांनो, सरकारी हस्तक्षेप. सरकारी हस्तक्षेप. आता सरकारी हस्तक्षेप म्हणजे का? तर विद्यार्थी मित्रांनो, जे ऑनलाईन पद्धतीने व्यवहार होत असतात, जे ऑनलाईन पद्धतीने व्यवहार होत असतात, जसे या ऑनलाईन पद्धतीच्या व्यवहारामध्ये सरकार या ऑनलाईन व्यवहाराच्या क्षेत्रावर जास्त पद्धतीने नियंत्रण ठेवत असते. जास्त पद्धतीने काय ठेवत असते विद्यार्थी मित्रांनो? नियंत्रण ठेवत असते. आणि हे नियंत्रण ठेवल्यामुळं जे व्यवसाय करणारे लोक आहेत, या व्यवसाय करणाऱ्या लोकांना अनेक प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावं लागत असतो. म्हणजे या जे ऑफलाईन पद्धतीने व्यवहार होतात, जे ऑफलाईन पद्धतीने व्यवहार होतात, तर एखाद्या व्यावसायिकानं किती विक्री केली, एखाद्या व्यावसायिकानं किती विक्री केली याची माहिती याची माहिती सरकारला जात नाही, व्यावसायिक लोक लपवून ठेवू शकतात. पण जर ऑनलाईन पद्धतीने व्यवहार करत असेल एखादा, समजा हा एक्स नावाचा व्यक्ती आहे, हा एक्स नावाचा व्यक्ती जर ऑनलाईन पद्धतीने व्यवहार करत असेल तर सरकारला या वस्तू हा व्यक्ती किती वस्तू विकतो म्हणजे याची उलाढाल ही सरकारला माहीत असते आणि म्हणून सरकार विद्यार्थी मित्रांनो यावर लक्ष ठेवत असतो आणि यामुळं या व्यक्तीची विक्री, याला होणारा नफा सरकारला माहीत होत असते आणि या व्यक्तीवर नंतर जास्त कर लावला जात असतो. म्हणजे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सरकारी हस्तक्षेप ठेवले जात असतात. नंतर विद्यार्थी मित्रांनो, शेवटची या ठिकाणी मर्यादा आपण अभ्यासणार आहोत ते म्हणजे जास्त जोखीम. म्हणजे ई व्यवसाय ई इंटरनेटच्या माध्यमातून किंवा इलेक्ट्रॉनिक पद्धतीने जी व्यवसाय केला जात असतो या ठिकाणी जास्त आपल्याला जोखीम पाहायला मिळते. आता जास्त जोखीम कशी पद्धतीने पाहायला मिळत आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहिले असाल की काही काही कधी कधी असं होते, मागे एक असं प्रकरण झालं की एका व्यक्तीला वस्तू खरेदी करायची होती. एका व्यक्तीला काय करायचं होतं, वस्तू खरेदी करायची होती. त्याने मोबाईल बोलवला त्याने मोबाईल बोलवला विद्यार्थी मित्रांनो, आणि त्याला कमरेला लावायचा पट्टा आला आणि याच्यामुळं विद्यार्थी मित्रांनो त्या व्यक्तीने स्वतःचा जीव संपवला. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळी आपण ऑनलाईन पद्धतीने व्यवसाय करत असतो त्यावेळी अशा अनेक प्रकारच्या घटना आपल्याला पाहायला मिळत असतात. विद्यार्थी मित्रांनो, आपण जी वस्तू घेतो त्यावेळी आपण ग्राहक असतो, म्हणजे ई व्यवसाय जो होत असतो या ई व्यवसायामध्ये जे ग्राहक लोक आणि विक्रेते लोक हे सोबत समोरासमोर नसतात, सोबत समोरासमोर नसतात. आपण विक्रेत्याला प्रत्यक्ष आपल्या डोळ्याने पाहत नसतो विद्यार्थी मित्रांनो, आणि आपण त्या वस्तू किंवा त्या विक्रेत्याकडून वस्तू खरेदी करत असतो. नंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण जी वस्तू बनवली आपण जी वस्तू बनवली ती व म्हणजे आपण जी वस्तू बोलवली आहे, आपण जी विद्यार्थी मित्रांनो आपण जी वस्तू बोलवली, हा बोलवली शब्द आहे, आणि ती वस्तू जर आली नाही, जी वस्तू आपण बोलवली आहे ती वस्तू आली नाही, तर अशासाठी ती आपल्याला जी वस्तू पाहिजे ती वस्तू बोलवण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो मोठ्या प्रमाणामध्ये खटाटोप करावी लागते आणि कधीकधी आपल्याला कायदेशीर कार्यवाहीसुद्धा करावी लागते. म्हणजे समजा विद्यार्थी मित्रांनो, आपण जी वस्तू बोलवली आहे, म्हणजे त्या व्यक्तीनं मोबाईल बोलवला होता, त्याला मोबाईलच्या ऐवजी पट्टा आला. विद्यार्थी मित्रांनो, तो व्यक्ती प्रेशरमध्ये गेला, माझे आईबाबा मारतील असं त्याला वाटलं आणि त्याने स्वतःचं जीवन संपवून दिलं. पण विद्यार्थी मित्रांनो, जे मुलं जागरूक आहेत, एखादी वस्तू बोलवली आणि त्यांना ती वस्तू जर आली नाही तर अशा वेळी विद्यार्थी मित्रांनो त्या विक्रेत्याकडे अनेक प्रकारचे मेल पाठवावे लागतात, अनेक प्रकारचे मॅसेज पाठवावे लागतात. आणि एवढं करूनही सुद्धा विद्यार्थी मित्रांनो जर आपल्याला समाधान नाही झालं तर अशा वेळी पोलीस स्टेशनमध्ये जावं लागतं, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करावी लागते, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करावी लागते. आणि या तक्रारीचं निवारण झालं तर ठीक, अन्यथा विद्यार्थी मित्रांनो आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक नुकसान सहन करावं लागतो. आणि विद्यार्थी मित्रांनो अनेक व्यक्तींना हे आर्थिक नुकसान जर सहन झालं नाही, अनेक व्यक्तींना या व्यवहारापायी जर टेन्शन आलं तर अशा वेळी विद्यार्थी मित्रांनो अनेक व्यक्ती मरणसुद्धा पावत असतात. म्हणजे या ई व्यवसायामध्ये विद्यार्थी मित्रांनो मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला जोखीमसुद्धा पाहायला मिळतं. विद्यार्थी मित्रांनो अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी Amar classes ला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.